हे व्यायाम खालच्या पोटातील स्नायू मजबूत करतात आणि रक्तभिसरण देखील वाढवतात असतं. शरीराचं रक्तभिसरण, हार्मोनल समतोल समावेश केल्याने शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते. कारण शरीराची खरी शक्ती ही बाहेरून मिळणारी नसते, तर ती आतून तयार होत असते आणि ही शक्ती. नमस्कार मंडळी, मी सोनम, तुम्ही पाहत आहात आशा किरण हे यूट्यूब चॅनल. आज जी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती संपूर्ण माहिती डॉक्टर मुंदडा यांनी लिहिली आहे. त्या माहितीचं निवेदन मी तुमच्यासमोर करणार आहे. कधी असं झालंय का की मनात इच्छा आहे पण शरीर साथ देत नाही आहे, किंवा कधी थकवा, ताण, झोपेचा अभाव, त्यामुळे सेक्समध्ये आधीसारखी एनर्जी वाटत नाही? खरं म्हणजे सेक्शुअल क्षमता म्हणजे फक्त इच्छेचा किंवा शक्तीचा विषय नाही, तर ती शरीर, मन आणि हार्मोन्स यांच्या संतुलनावर देखील अवलंबून असतो. आजच्या धावपळीच्या आयुष्यात हे संतुलन बिघडणं अगदी सामान्य झालंय, पण चांगली गोष्ट म्हणजे हे नैसर्गिकरित्या पुन्हा सुधारता येऊ शकतं. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक आहे. 1985 पासून ते आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या ते 40 वर्ष लोकांना लैंगिक आणि मानसिक आरोग्याविषयी योग्य मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या क्लिनिक्स मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर आणि अनेक शहरांमध्ये आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचं मुख्य क्लिनिक आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये आणि शनिवार रविवार पुणे, मुंबई येथे रुग्णांसाठी उपलब्ध असतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की शरीराची लैंगिक क्षमता वाढवायची असेल तर आपल्याला औषधांपेक्षा नैसर्गिक मार्गाचा आधार घ्यावा लागतो, कारण शरीराची खरी शक्ती ही बाहेरून मिळणारी नसते, तर ती आतून तयार होत असते. आणि ही शक्ती जागवण्यासाठी काही साधे आणि सोपे प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी आहार. आपला आहार जितका नैसर्गिक तितकं आपलं शरीर मजबूत असतं. शरीराचं रक्तभिसरण, हार्मोनल समतोल चांगलं राहतं. दररोज जेवणात बादाम, खजूर, मध, तीळ, दूध आणि हिरव्या भाज्या यांचा समावेश केल्याने शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते. तेलकट, तुपकट पदार्थ, जंक फूड, अल्कोहोल आणि जास्त साखर टाळल्यास शरीराचा थकवा आणि सुस्ती देखील कमी होऊ शकते. यानंतर योग आणि श्वसन. आपल्याला वाटतं की सेक्स म्हणजे फक्त शरीराचा विषय आहे, पण तो श्वासाशी म्हणजेच माइंड रिलॅक्सेशनशी देखील जोडलेला आहे. प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम हे योगासने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, ताण कमी करतात आणि आत्मविश्वास देखील वाढवतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की सेक्स हे फक्त शरीराचा खेळ नाही, तर तो मनाचा शांततेतून आणि श्वासाच्या नियंत्रणातून येतो. तिसरं म्हणजे पेल्विक एक्सरसाइज, ज्यांना सेक्स दरम्यान स्टॅमिना कमी होतो, नियंत्रण राहत नाही किंवा इरेक्शन टिकत नाही, अशा पुरुषांनी किगल एक्सरसाइज जरूर करावे. हे व्यायाम खालच्या पोटातील स्नायू मजबूत करतात आणि रक्तभिसरण देखील वाढवतात. महिलांसाठी हे व्यायाम फायदेशीर ठरू शकतात. विशेषतः प्रसूतीनंतर शरीरात झालेल्या शिथिलपणा कमी करण्यासाठी. हर्ब्स आणि सप्लिमेंट देखील घेऊ शकता. अश्वगंधा, शिलाजीत, गोक्षूर, सफेद मुसळी या आयुर्वेदिक वनस्पती लैंगिक ऊर्जा आणि हार्मोन्सचा समतोल आणि मनशांती वाढवतात. पण याचा वापर स्वतःहून न करता डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. शेवटी मनाचं आरोग्य, लैंगिक क्षमता फक्त शरीरावर नाही तर ते मनावरही अवलंबून असते. जर मनात ताण, भीती, अपराधीपणा किंवा संवादाचा अभाव असेल तर शरीर नैसर्गिकरित्या प्रतिसाद देत नाही. म्हणून नात्यात विश्वास, प्रेम आणि संवाद टिकवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर मुंदडा यांचं स्पष्ट मत आहे, सेक्शुअल हेल्थ ही औषधांनी सुधारायची गोष्ट नाही, तर ती शरीर आणि मन समजून घेतल्यानंतर आपोआप सुधारते. म्हणूनच जर तुम्हाला इच्छा कमी वाटते किंवा थकवा किंवा स्टॅमिना घटतोय तर स्वतःला दोष देऊ नका. योग्य आहार घ्या, व्यायाम करा, झोप घ्या आणि वैद्यकीय सल्ला घ्या. या चौघांच्या मदतीने तुम्ही लैंगिक जीवन पुन्हा ताजं आणि उत्साही करू शकता. तर मित्रांनो, लक्षात घ्या, सेक्स ही केवळ एक कृती नाही तर तो आपल्या आरोग्याचा, मनाचा आणि नात्यांचा आरसा देखील आहे. शरीरावर प्रेम करा, मनाचं ऐका आणि गरज भासल्यास तज्ज्ञ डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शन घ्या. कारण मंडळी, निरोगी लैंगिक जीवन हे समाधानाचं आणि आत्मविश्वासाचं गमक आहे. तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आशा किरणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की.